नमस्कार मंडळी, मी छाया, छायाच कुक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग, खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारी गोड शंकरपाळी. दिवाळी असो की खास प्रसंग, हिच्याशिवाय गोड पदार्थांचं ताट पूर्णच होत नाही. आपण तुपाचं कडकडीत मोहन न वापरता आज ही शंकरपाळी बनवणार आहोत. शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी लेयर्स करण्याची जी एक खास पद्धतसुद्धा दाखवणार आहे. यामुळे आपली शंकरपाळी दुप्पट फुलेल आणि बिस्किटासारखी खुसखुशीत बनेल. आणि ज्या आपल्या भगिनींना दिवाळी फराळाची मोठी ऑर्डर घ्यायची असेल त्यांच्यासाठी मी वजनी आणि वाटी ही दोन्ही मापं दिलेली आहेत. चला तर जास्त गप्पा नकोत, लगेच सुरू करूया ही पारंपरिक पण अगदी सोपी रेसिपी गोड शंकरपाळी. आजच्या शंकरपाळ्या कप मेजरमेंटच्या हाफ कप या प्रमाणामध्ये करणार आहे, किंवा तुमच्याकडे कप नसेल तर घरातील आपली वरणाची जी वाटी असते ना ती घ्या, म्हणजे तुमच्या शंकरपाळ्या अजिबात चुकणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. किंवा जर तुम्हाला 1 किलो प्रमाणात करायचे असतील तर या कप मेजरमेंटच्या मोठ्या कपने म्हणजे 1 कपने सगळी मापं घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला अगदी कमी प्रमाणात म्हणजे पाव किलो वगैरे करायचे असतील तर घरातील कुठलीही वाटी घ्या, त्या प्रमाणात केल्याने तुमच्या शंकरपाळ्या अगदी अचूक प्रमाणात होतील. कारण मी वजनाने किती घ्यायचं तसंच वाटीने किती घ्यायचं त्याचं अचूक प्रमाण दिलेलं आहे. आता इथे मी अर्धा किलोच्या करणार आहे, त्यामुळे घरातील वरणाची जी वाटी असते त्यानेच सर्व मापं घेणार आहे. बघा, तूप आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट किंवा पातळही नाही असं घ्यायचं आहे. आणि वाटीने पाहिलं तर 1 वाटी आहे, ग्रॅममध्ये म्हणाल तर 150 ग्रॅम तूप आहे. ज्या वाटीने तूप घेतलं त्याच वाटीने आपण साखर घेऊया. शंकरपाळी ही जरा गोडच पाहिजेत म्हणून मी साखर फुल वाटी भरून घेतलेली आहे, सपाट केलेली नाही. त्याचं वजन प्रमाण 50 ग्रॅम इतकं भरलं आहे. असं प्रमाण घेतलं की शंकरपाळी व्यवस्थित गोड तयार होतात. त्यानंतर मी इथे पीठ भिजवताना पाण्याचा वापर करणार आहे, कारण पाण्यामुळे बरेच दिवस शंकरपाळी टिकते. दुधामुळे शंकरपाळी लवकर खावट होते, म्हणून आपण इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवर फक्त गरम करून साखर विरघळवून घ्यायची आहे.
अजिबात उकळी येऊन त्याचा एक तारी पाक वगैरे काही करायचं नाही. साखर विरघळलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. हे पाणी फक्त नॉर्मल टेम्परेचरला येण्याची वाट पाहूया. तोपर्यंत दुसरं काम करून घेऊया. इथे आपण मैदा घेणार आहोत, तर मैदा किती घ्यायचा? आता ज्या वाटीने तूप साखर मोजून घेतलं त्याच वाटीने भरून वजनी बरोबर 6 वाट्या घेतल्या आहेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाव चमचा वेलची पूड घालणार आहे. आता हे कोरडे जिन्नस आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता महत्त्वाची टीप म्हणजे हे जे पाणी आहे ते गार होऊ द्यायचं. बहुतेकदा काय होतं की पिठामध्ये उकळत्या तुपाचं मोहन घालतात, पण तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा शंकरपाळी बनवून बघा, संपेपर्यंत खुसखुशीत राहतील आणि तेलकटही होणार नाहीत. जरासुद्धा मोहन न करता तूप, साखर आणि पाणी या मिश्रणानेच आपण पीठ भिजवणार आहोत. म्हणजे तुम्ही जरी पहिल्यांदाच शंकरपाळी बनवत असाल तरी चुकण्याची जरासुद्धा भीती नाही. अशा पद्धतीने पीठ खूप पातळ होत नाही किंवा खूप घट्ट पण होत नाही. उकळत्या तुपाचं काय होतं की मोहन कमी जास्त होतं, मग त्या शंकरपाळ्या बिघडतात. आता बघा, हे पाणी मी वापरलेलं आहे आणि लागेल तेवढा मैदा आपल्याला घ्यायचा आहे. जर तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने करत असाल तर 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि 1 वाटी पाणी घेतल्यानंतर जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा आपल्याला ॲड करत जायचा आहे. बघा, हलक्या हाताने मी पीठ मळून घेतलं. आत्ताच बघा असे हे पदर सुटत आहेत, त्यामुळे हलक्या हाताने पीठ मळायचं, फार घट्ट किंवा सैल पीठ आपल्याला भिजवायचं नाही. जेवढं आपलं तयार पाणी आहे त्यामध्ये थोडा थोडा मैदा घालत गेलं आणि घट्टसर पीठ भिजेल इतपत मैदा ॲड करत गेलं की शंकरपाळीसाठी लागणारं योग्य असं पीठ तयार होतं. हे तयार पीठ 10 मिनिटं झाकून ठेवायचं, त्यामुळे पीठ छान फुलून येईल. परंतु खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर पीठ खूप घट्ट होतं आणि शंकरपाळी लाटताना आपल्याला खूप जास्त जोर देऊन लाटावी लागते. आता 10 मिनिटांनंतर हे पुन्हा आपण थोडंसं मळून घेणार आहोत. 2 मिनिटं हलक्या हाताने मळून घेऊया. आता यातील पोळपाटावर राहील इतका गोळा घ्यायचा आहे आणि पातळ चपाती लाटून घ्यायची. जर कडेने क्रॅक्स जात असतील तर समजायचं की तुमची शंकरपाळी हमखास खुसखुशीत होणार. चपाती लाटून झाल्यावर याला रोल करत जायचं. हे बघा, हे असं, आणि रोलची दोन्ही टोकं मध्यभागी आणायची आणि पुन्हा याला लाटून घ्यायचं, म्हणजे भरपूर पदर सुटतात. या अशा कडांना क्रॅक्स गेल्या तरी काहीही हरकत नाही, कडा आपल्याला सुरीने कापायच्याच आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळी कापणीने न कापता आपण सुरीने किंवा पिझ्झा कटरने कापायचं आहे, म्हणजे शंकरपाळीला पदर छान सुटतात.
आता जाडी म्हणाल तर 1 ते 1.5 सेंटीमीटर जाडीच्या शंकरपाळ्या करायच्या, फार पातळ किंवा फार जाड करायच्या नाहीत. जर का तुम्हाला तळणं आणि लाटणं दोन्ही कामं एकदम जमत नसतील तर सर्व शंकरपाळी एकदम लाटून घेतल्या तरी चालू शकतं. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच जर का भेट देत असाल तर दिवाळी फराळाच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही चॅनलला भेट देऊन जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा रेसिपीज आवडल्या का. एकीकडे मी गॅसवर तेलही तापायला ठेवलं होतं, त्यामुळे तेल छान गरम झालेलं आहे. धूर येईपर्यंत तेल तापवू नका. यात पिठाचा एक छोटा तुकडा टाकून बघायचा. हा तुकडा बघा लाल झालेला नाही, तर तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता तयार शंकरपाळी झाऱ्याच्या सहाय्याने तेलात सोडायच्या, म्हणजे हाताला चटका बसत नाही. शिवाय सर्व शंकरपाळी समान तळली जातात. शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर त्याला झारा अजिबात लावायचा नाही. शंकरपाळी थोडं पेशन्स ठेवून मंद आचेवर तळायच्या आहेत. एका वेळेस भरपूर शंकरपाळ्या घालायच्या नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे देखील शंकरपाळी तेलामध्ये विरघळतात. मंद आचेवर शंकरपाळी तळायला खूप वेळ लागतो. 3 ते 4 सेकंदांनी चमच्याने फक्त कडेने हलवत जायचं, त्यामुळे शंकरपाळ्यांना छान पदर सुटतात. हलकासा तांबूस रंग आला की लगेच काढून घ्यायच्या आहेत, कारण तेलाबाहेरसुद्धा थोडा वेळ शंकरपाळीची कुकिंग प्रोसेस चालूच असते. त्यामुळे गार झाल्यानंतर शंकरपाळीचा रंग बदलतो, थोड्याशा डार्क होतात. बघा ना काय मस्त पदर आणि रंग आलेला आहे, कारण आपण कडकडीत मोहन पिठावर न ओतता वेगळ्या पद्धतीने हलक्या हाताने पीठ भिजवलं किंवा गड्या घालून ज्या पद्धतीने शंकरपाळी लाटली आणि मंद आचेवर तळून घेतली, त्यामुळे खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी तयार आहे. बघा, तुम्हाला 1 किलो प्रमाणात ऑर्डर घेऊन शंकरपाळ्या करायच्या असतील तर वजनी वाटी दोन्ही मापं दिलेली आहेत आणि कमी प्रमाणात करायच्या असतील तर ते देखील प्रमाण दिलेलं आहे. तर या दिवाळीला अशा शंकरपाळ्या तुम्ही जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना जरूर शेअर करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Chhayas cook Timeला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपली भेट एका नवीन माहितीपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत होममेड खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.